मला एक कळत नाही की अशोक चव्हाण भ्रष्टाचारी आहेत का नाही आहेत. आता आदर्श म्हणजे नु साधा साधा घोटाळा नाही, आदर्श, आदर्श आई, आदर्श वडील, आदर्श शिक्षक माहिती होतं, पण घोटाळ्यातला आदर्श नव्हता बाई माहिती मला. आता मी हे मी श्वेतपत्रिका करणार आहे पार्लमेंटमध्ये. म्हटलं कसली श्वेतपत्रिका? तर ते म्हणाले व्हाईट पेपर, श्वेतपत्रिका भ्रष्टाचाराची. म्हटलं कुणाच्या भ्रष्टाचाराची? ते म्हणले तुम्ही सगळे काँग्रेसचे सोयरे मुक्कोयरे. म्हटलं आमचा कसला, आम्ही सत्तेत नाही, आमचा कसला भ्रष्टाचार? आणि साडे नऊ वर्ष काय झोपला होता काय, आत्ता भ्रष्टाचार काढताय आमचा? ते म्हणले नाही नाही भ्रष्टाचार भ्रष्टाचार. म्हटलं बरं दाखवा कागद. बघितला कागद, पहिलंच नाव होतं आदर्श घोटाळा.
अशोकराव चव्हाणांना इतके वेळा मंत्री बनवलं, मुख्यमंत्री बनवलं, इतके वेळा संधी दिली, पण मला सांगा, या नांदेड शहराचा चेहरा आणि या नांदेड जिल्ह्याचा चेहरा ते बदलवू शकले का? या ठिकाणी विकास करू शकले का? बंधू भगिनींनो, ते याकरता विकास करू शकत नाही. याचं कारण तुम्ही बघा, ते लीडर नाही आहेत. अशोकराव लीडर नाही आहेत, अशोकराव डीलर आहेत.
पैसा का संग पैसा मासंग ये तनिक खुद चुप रहता, मनी तुझे चुप रखता. हर जगह से पैसा आता, हर बैंक में खोलू खाता. अंबानी के एंटीला में खोल देंगे पेंटी खाना. पैसा इतना ज्यादा है कि कमा के मैं सेंटी होता. आया पैसा गया पैसा, ज्यादा आया थोड़ा ले जा. खाया पैसा आगा ऐसा बिक गई Mona Lisa. Steve Jobs better not fuck with me, ज्यादा कॉस्ट जेब में है पैसा, तेरी कंपनी मेरी. हाँ पैसा तेरे पास पैसा, मेरे पास ये पैसा का संग पैसा मासंग ये.
बरं, गेले पंच्याहत्तर वर्ष काँग्रेसने देशाला लुटलं. वर्षाताई मला माहित नाही.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
वर्षाताई तू अं, किती वर्षाताई आणि वर्षाताईचे वडील किती वर्ष काँग्रेसमध्ये आहेत? त्याच्यामुळे काँग्रेसने देशाला किती लुटलं आपण हिशोब काढूया. अर्थतज्ञ बसलेत.
अबे तू उसकी तरफ है कि मेरी तरफ है?
मैं तो आपकी तरफ हूँ.
ये कैसा मेरी तरफ?
अब हम भारत के कृषि मंत्री शरद पवार से पूछेंगे पांच तीखे सवाल. तो आपको पॉसिबिलिटी नहीं लगती कि शिवसेना और आपकी जो कांग्रेस पार्टी है मिलके कभी सरकार बना लेंगे वहां?
कहाँ?
मुंबई में.
सेना के साथ?
हाँ.
नहीं, हमारी पार्टी कभी सेना के साथ सरकार नहीं बनेगी, ना बीजेपी के साथ सरकार बनेगी.
नहीं, बीजेपी तो बस आपके साथ बनाएगी या नहीं?
नहीं, सेना के साथ नहीं बनाएगी.
लोगों का डाउट है कि I P
कशाच खरं खोट पिकतय र.
कोई भ्रष्टाचारी मेरे बगल में बैठ करके मेरा ताप सहन नहीं कर सकता है. झूठ बोलो, बार बार झूठ बोलो, जो भी बोल सकते हैं सब झूठ बोलो, जहां भी बोल सकते हैं झूठ बोलो.
शी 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 शी, लांछनास्पद, ते भयंकर लांछनास्पद.
मैं मेरी शिवसेना के कांग्रेस नहीं होने दूंगा, नहीं, कभी नहीं.
त्या जिन्याच्या थडग्यावर मी डोकं टेकलेलं नाही, टेकणार नाही. त्या जिन्याच्या थडग्यावर मी डोकं टेकलेलं नाही, टेकणार नाही.
एकनाथ शिंदे.
ज्या पठ्ठ्याने ज्या एक शान राखली होती ती आजही कायम राहिलेली आहे.
महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये जो सिंचनाचा घोटाळा अजित पवारांनी केला तो असाच केला. धरणं केवळ कागदावर आहेत आणि शंभर टक्के तिजोरीमध्ये गेले. शेतकऱ्याच्या शेतीला.
समजा अजित पवार जर उद्या भाजपमध्ये आले तर सिंचन घोटाळा महाराष्ट्रात झालाच नव्हता असं तुम्ही म्हणणार?
अशा मानसिकतेचे आम्ही नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, अजित पवारांना भाजपमध्ये स्थान नाही. अजित पवारांना भाजपमध्ये स्थान नाही, कुठल्याही परिस्थितीत नाही, कुठलेही डबल स्टँडर्ड्स नाही. शेवटी पॉलिटिकल स्ट्रॅटेजीचा भाग म्हणून काही गोष्टी केल्या असल्या तरी देखील सांगतो, भारतीय जनता पार्टी आपल्या मूळ विचारापासून कधी दूर जाणार नाही. हा जो सिंचन घोटाळा आहे.
गॅस सिलेंडर साडेतीनशे, महिला इथे एवढ्या बसल्यात, साडेतीनशे सिलेंडर एक हजार पन्नास झाला की नाही? तिप्पट वाढला. कसं आता स्वयंपाक करताना कसं बरं वाटतंय का? काय तुम्ही मला सांगा, कोणता अधिकारी यांना मत मागायचा? मी खरोखरीच सांगतो, मी स्पष्ट बोलणारा कार्यकर्ता आहे. आत्ता तरी देशामध्ये नरेंद्र मोदींच्या शिवाय पंतप्रधान पदाचा योग्य उमेदवार दुसरा कुणी पाहायला मिळत नाही. त्याच्या संदर्भात वेळोवेळी गॅस सिलेंडरच्या किमती कमी करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला.
गजब टोपीबाज आदमी.
सारे मिलके हमको पागल बना रहे.
अरे भुजबळ साहेब, तुम्ही स्वातंत्र्य संग्राम सैनिका म्हणून नाही जेलमध्ये टाकलं, भारताच्या स्वातंत्र्याकरता लढले म्हणून जेलमध्ये नाही टाकलं, कुठे नाशिक करता आंदोलन केलं म्हणून जेलमध्ये नाही टाकलं, तुम्हाला जेलमध्ये टाकलं तुम्ही भ्रष्टाचार केला म्हणून.
मित्रों, गुजरात ने इतनी तरक्की की है, गाय और भैंस चौबीस घंटे दूध देती है.
और भैंस तो भैंस, भैंसा भी दूध देता है। इतनी तरक्की की है मित्रों कि सोलर पावर से सूरज भी प्रकाशमान होता है। गुजरात में हवाई जहाज रेलवे स्टेशन पर उतरता है और रेलगाड़ी एयरपोर्ट पे जाती है, वहां खड़ी रहती है। मित्रों, गुजरात ने जो तरक्की की है, आज भी सारे पेड़ के पत्ते हरे हैं।
हा प्रचारही आपल्या खऱ्या अभिनय
रेल्वे स्टेशनवर चहा विकत होते. म्हणले त्याच्या खोलात गेलो, रेल्वे स्टेशन कधी झालं? हे ज्यावेळेस चहा विकत होते तेव्हा ते रेल्वे स्टेशनच नव्हतं. आता कपाळ माझं. आणि खुशाल सांगतात मी चहा विकत होतो, कोण बघायला गेले? आता मी पण शेती करायचो तेव्हा अंडी गोळा करत होतो कोंबड्याची. आता ती सांगू मी कोंबड्याची अंडी गोळा करत होतो, काय करायचं का? आम्ही दारा काढत होतो. मग सांगू मी दारा काढत होतो, त्यावेळेस माझी ती गरज होती, मी करत होतो. त्याच्यात लाज काय वाटायची? नोटा बंद केल्या आणि आपल्याला सगळ्यांना चाळीस दिवस रांगेत उभं केलं. माझी आई ब्याऐंशी वर्षाची, तिला पैसे पाहिजे तर मी माझ्या आईला रांगेत उभं करेल का ब्याऐंशी वर्षाच्या? मी काय म्हणेल, आई चेकवर सही कर, मी तरी जाईल किंवा पीएला पाठवीन आणि पैसे तुझे आणून तुझ्याकडे देईन. ह्या महाराजांनी काय केलं, आपली वयस्कर आई रांगेत उभी केली, पंतप्रधानाची आई रांगेत उभी. अरे काय चालली, काय चेष्टा लावली, काय गरज आहे का? आता मी इथली सभा झाल्यावर जाता जाता आईला काटेवाडीला भेटणार आहे. आईला भेटणार, काय असेल तिच्या तब्येतीचे विचारपूस करणार, पुढे निघून जाणार. इथं जर दुसरी व्यक्ती असती तर काय केलं असतं? पहिल्यांदा चॅनलवाले बोलले असते, मग दोन खुर्च्या बाहेर ठेवल्या असत्या, घराच्या बाहेर.
महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये जो सिंचनाचा घोटाळा अजित पवारांनी केला तो असाच केला. धरणं केवळ कागदावर आहेत आणि शंभर टक्के तिजोरीमध्ये गेले, शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळालं नाही.
देवेंद्र फडणवीस साहेब, अहो तुम्ही तर फारच खोटं बोलता राव. दोन हजार चौदा सालची निवडणूक भाजपानं जिंकण्यापूर्वी राष्ट्रवादी पक्षावर, अजितदादांवर भ्रष्टाचाराचे बेछूट आरोप केलेत आणि आता आता तर त्याच अजितदादांसोबत सत्तेत मांडीला मांडी लावून बसला. ज्यांच्या विरोधात बोललात त्यांच्याशीच हात मिळवणी करत तुमचा पॉलिटिकल अजेंडा तुम्हीच मोडीत काढलात देवेंद्रजी.
अहो साहेब, जी जनता तुम्हाला निवडून देते त्यांच्याशी तरी एकनिष्ठ राहिलात का हो? निवडणुकीच्या पूर्वीची जुमलेबाजी, स्वप्न दाखवणं, खोटे आरोप करणं असंच सुरू ठेवलं तर सगळंच अवघड आहे. जर जनतेशी बेईमानी कराल तर सत्तेपासून कायम दूरच राहाल.
फौजदारी गुन्हा जर सीबीआयने या ठिकाणी नोंदवला तरच खऱ्या अर्थानं आदर्शमध्ये न्याय मिळणार आहे, अन्यथा या ठिकाणी घोटाळेबाज बाजूला राहतील आणि आदर्शची बिल्डिंग ताठमानाने उभी राहील आणि सामान्याच्या हाती काहीच लागणार नाही. आम्हाला हे मान्य नाही. आमची सीबीआयला अपील आहे, या प्रकरणात तरी प्रामाणिकपणे काम करा. It's a prima facie case of quid pro quo which fits into the legal framework. Why the governor has refused to give permission to prosecution is really uh, a million dollar question, and B J P will explore all legal possibilities. हे सरकार घोटाळेबाज आहे, पण केवळ घोटाळेबाज आहे असं नाही, घोटाळ्यातनं पळ कसा काढायचा याची देखील त्यांना इतका सराव आहे. आदर्शचा घोटाळा झाला, कमिशन तयार झालं, कमिशनने रिपोर्ट दिला, चार चार मुख्यमंत्र्यांना दोषी ठरवलं, पण त्यातनं देखील पळवाट काढली. As a government, I again I would like to tell you, no political vendetta. It's not about individual, it's about policy. Our policy will be zero tolerance.
साथियों, प्रधानमंत्री आवास योजना के तहत बेघर लोगों के लिए अच्छी सोसाइटी का निर्माण किया जा रहा है और ये वो आदर्श सोसाइटी नहीं है जो कि पुरानी सरकार के दौरान चर्चा में रही थी। यहां महाराष्ट्र में इन लोगों ने किस तरह एक आदर्श सोसाइटी बनाने की कोशिश की थी, शहीदों के परिवार को धोखा दिया था, इससे तो नांदेड़ और पूरा भारत भली भांति परिचित है। आप जानते हैं ना वो कौन है, पता है?
अशोकराव चव्हाणांना इतके वेळा मंत्री बनवलं, मुख्यमंत्री बनवलं, इतके वेळा संधी दिली, पण मला सांगा या नांदेड शहराचा चेहरा आणि या नांदेड जिल्ह्याचा चेहरा ते बदलवू शकले का? या ठिकाणी विकास करू शकले का? बंधू भगिनींनो, ते याकरता विकास करू शकत नाही. याचं कारण तुम्ही बघा, ते लीडर नाही आहेत. अशोकराव लीडर नाही आहेत, अशोकराव डीलर आहेत. तुम्ही बघा, रॉकेल पासनं तर पेट्रोल पंपापर्यंत डीलरशिप कोणाची, मोटरसायकल पासनं मोटर गाडीपर्यंत डीलरशिप कोणाची, सगळी डीलरशिप त्यांची. ज्या प्रकारे काँग्रेस पक्ष गेले काही वर्षात वाटचाल करतोय, त्यातनं कुठेतरी जनतेचे जे नेते आहेत, ज्यांचा जनतेशी कनेक्ट आहे, अशा लोकांची गुदमर त्या ठिकाणी होते.
परंतु सरते शेवटी भाजपकडून सुरू आहे हे फक्त सोयीचं राजकारणच. आधी भाजपकडून जोरदारपणे अशोक चव्हाणांवर आरोप करण्यात आले होते, मग राजकीय फायदा मिळवण्यासाठी त्यांच्या विरोधात प्रचारही केला आणि आता भाजपच म्हणतीये की काँग्रेस नेत्यांची घुसमट होतीये म्हणून पुढे अनेक प्रवेश होणार. याचा अर्थ काय तर स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी वेळ मारून नेण्याचा प्रयत्न फडणवीसांकडून होतोय. मोदींची पंतप्रधान पदाची हॅट्रिक करण्यासाठी तत्वांचीही कुचंबना करण्याचा अट्टहास भाजपने धरलाय. कदाचित ही हॅट्रिक होणार की नाही या भीतीने फोडाफोडी करून त्यासाठी भ्रष्टाचाराचा आरोप ज्यांच्यावर करण्यात आला अशा लोकांना पक्षात घ्यायला लागलं तरी चालेल. हाच भाजपकडून राबवण्यात येणारा सबका साथ सबका विकास उपक्रम आहे असंच म्हणावं लागेल.
आज आमच्या सगळ्यांकरताच अतिशय आनंदाचा दिवस आहे की महाराष्ट्रातलं एक अतिशय ज्येष्ठ नेतृत्व, अनेक वर्ष महाराष्ट्राची विधानसभा, देशाची लोकसभा ज्यांनी गाजवली, विविध मंत्रिपद ज्यांनी भूषविली आणि दोन वेळा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून ज्यांची कारकीर्द आपल्याला पाहायला मिळाली, असे ज्येष्ठ नेते माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब हे आज भारतीय जनता पक्षात प्रवेश करता आहेत.
हे जरा आपण ऐका.
मला नाही वाटत आपल्या देशाला मनमोहन सिंग यांच्या एवढा दुबळा पंतप्रधान यापूर्वी कधी लाभला असेल. मध्ये एक वटहुकूम काढायला गेले आणि राहुल गांधींनी डोळे वटारले होते, बसकन खाली बसले. आता निवडणुका आले का बघा कशी यांच्या अंगात देव घुमायला लागतील. सोनिया गांधी येतील, मनमोहन सिंग येतील, पृथ्वीराज येतील, शरद पवार येतील, सगळे घुमायला लागतील, घागरी फुंकायला लागतील. जात्यंध शक्ती, धर्मांध शक्ती, जात्यंध शक्ती, जात्यंध शक्ती, धर्मांध शक्ती, जात्यंध शक्ती, धर्मांध शक्ती.
हा ऐकलं? हा म्हणजे घसा फाटेपर्यंत त्यांच्या भ्रष्टाचारावर बोलणार हे लोक आता त्यांची चाटतायत चाटतायत.
या महाराष्ट्रातला जो सिंचन घोटाळा.
सर्वच्या सर्व पैसे अजित पवारांच्या तिजोरीत गेले. शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये पाणी राहिलं, पण शेतकऱ्याच्या शेतीपर्यंत पाणी पोचू शकलं नाही. आणि म्हणून आज या ठिकाणी निर्धार करायचा आहे, या महाराष्ट्राचा लुबाडणारे जेवढे जेवढे लालू आहेत त्या सगळ्या लालूंना जेलमध्ये टाकल्याशिवाय आता महायुती स्वस्थ बसणार नाही.
स्वतःच ठेवायचं झाकू झाकू आणि दुसऱ्याचं बघायचं वाकू वाकू.
अरे बाबा, एक तर मी अगोदरच परेशान होतो.
नाहीतर परत चुकीचे आकडे त्यांना दिले ना, तुमच्याकडेच बघतो आता.
नको दादा, नको नको.
गरीब को कुछ मुफ्त में दे दो, उसको चाहिए. यही उनकी सबसे बड़ी गलत सोच थी. अस्सी करोड़ लोगों को मुफ्त में खाना देता और अस्सी करोड़ लोगों को मुफ्त में खाना देता और।
आम्ही मूर्ती घडवल्या, तुम्ही मंदिरात ठेवल्या आणि साल्यानं आणि साल्यानं आम्हाला मंदिरात येऊन देत नाही. मला स्पष्ट तुम्हाला विचारायचं आहे की ब्रह्मा विष्णू महेश हा आम्ही आमच्या छन्नीने बनवला, हा तुमचा देव, तर तुमचा देव बनवला नाही, तुमच्या देवाचे बाप आम्ही आहोत, तुमच्या देवाचे बाप आम्ही आहोत आणि त्यामुळे आमच्या मान्य हा आम्ही.
आंतरवाली सराटी जगांच्या गाडी.